चोपडा तालुक्यातील तावसे खुर्द येथे रात्री घराला आग लागल्याने घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे. सदर घटना गॅस गळतीमुळे आग लागल्याचे समजते आहे. सुदैवाने घरात कोणी नसल्याने कोणालाही दुखापत झाली नाही, तर घरातील संपूर्ण संसार उपयोगी साहित्य व रोख कॅश यामध्ये जळून गेले. आग विझवण्यासाठी गावातील नागरिकांसह चोपडा नगर परिषदेचे अग्निशमक दलाचे कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कुटुंब मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह भागवत होते. अशी घटना घडल्याने त्यांच्या घरातील संपूर्ण साहित्य आगीत जळून गेल्याने अंगावरचे कपडे शिल्लक राहिले आहेत. घरातील संपूर्ण साहित्य जळून गेल्याने त्या घरातील वृद्ध महिलेला आपले अश्रू अनावर झाले. या कुटुंबाला उभं करण्यासाठी सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी व शासनाने मदत करावी अशी अपेक्षा गावातील नागरिकांनी केली आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
काय नाही दादा, मी स्वयंपाक करून जेवण खावण करून बाहेर बसली होती आणि माझ्याजवळ माझी सुनबाई डिकर बसली होती, दुसरी पोलीस पाटीलची फुई बसली होती. आम्ही बसले होतो. चावेता चावेता ती सुनबाईची ध्यान गेली आणि काय झालं म्हणे. मग मी आली, ते उभ्या होत होता, तिथे पाणी घेऊन आले. त्या बाईने मला येऊच दिला नाही सुनबाईने, तिथेच पकडून धरला आणि जास्त उभ्या झाला. मग आम्ही काय करणार? मग सगळी जनता आली मग पडत आणि मग विझवलं त्याला.
घरातल्या सगळ्या वस्तू
व घरातल्या सगळे जळून गेल्या, काय नाही राहिलं मला, नेसाला पातळ सुद्धा राहिलं नाही दादा,
कॅश वगैरे होते का?
सगळं गेलं सोडून.
सोसायटी भरण्यासाठी पैसे.
सोसायटी भरण्यासाठी मी 30 रुपये 15 माझ्याजवळ होते आणि 15 मी पिशवीत टाकले होते. उद्या भरू म्हटलं, ती पिशवी तिथे राहून गेली. याजवळ रॅक जवळ, तिथं रॅक पण जळून गेला आणि पैसे पण जळून गेले. 15,000 रुपये सगळे जळून गेले. कागदे पत्रे पुस्तक गिस्तक घराचा कागदे सगळे जळून गेले, काहीच राहिलं नाही.
काहीच नाही राहिलं. काय
घटना म्हणजे रात्री साधारणतः 9 वाजता ते जेवण खावण करून बाहेर बसलेले होते. ते गॅस लीक झाल्या कारणाने ते गॅसच्या नळीने स्फोट घेतला भाऊ आणि ते घर पूर्ण पुष्पने ब्लॉक झालं. मग पूर्णपणे पेट घेतला त्याने.
फेर घेतला.
पूर्ण घराची हे नासाडी झालेली आहे.
म्हणजे घरातलं कुठलंच वस्तू आता
कुठलीच वस्तू शिल्लक राहिलेली नाही.
हां हां.
माझी बी वस्तू होते बाकीचे ते बी जळालेले आहे आणि त्यांचे सर्वांचे म्हणजे पैसे बी होते, काही होते, सर्व जळून खाक झालेले आहे.
गॅस लीक झाल्यामुळे हे संपूर्ण घटना घडली आहे.
हो, गॅसमुळे सर्व संपूर्ण ही घटना झालेली आहे.
स्फोट झाला आणि गॅसचा स्फोट नाही झाला तोपर्यंत अग्निशामक
हो, तोपर्यंत अग्निशामक दल आले होते, पोलीस पण आले होते.
बरोबर.
गावातल्या लोकांनी, सगळ्या गावातल्या लोकांनी सहकार्य केले.
सहकार्य. अच्छा.
पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत, सर्व आजूबाजूच्या खेड्यांची बी सहकार्य मिळालं.
आजूबाजूचे खेडे. साधारण हे जे घटना घडली हे किती वाजायला घडली?
साधारणतः 9, 9:30च्या दरम्यान.
9, 9:30 वाजता,
9, 9:30 वाजायला.
हो,
9, 9:30 वाजता.
किती असेल हे नुकसान?
कमीत कमी 3.5 लाखाचं.
3.5 लाख.
Loknayak news.